भाजपच्या संकल्पपत्रात दुसऱ्याच क्रमांकावर कर्जमाफीचं आश्वासन देण्यात आलंय. मात्र दुसरीकडे भाजपच्या मंत्र्यांमध्ये मात्र कर्जमाफीवरून संभ्रम पाहायला मिळतोय. शेतकऱ्यांची कर्जमाफी करतो असं म्हटलंच नाही असा दावा भाजपचे कॅबिनेट मंत्री अतुल सावेंनी केलाय. तर आर्थिक भार आल्यानं कर्जमाफीसाठी थोडा उशीर होतोय, सर्वच घटकातील लोकांना न्याय द्यायचा आहे असं प्रकाश आबिटकर म्हणाले. त्यामुळे भाजपच्या मंत्र्यांमध्येच एकवाक्यता नसल्यानं शेतकऱ्यांमध्ये कर्जमाफीवरून गोंधळाची स्थिती निर्माण झाली आहे.
दोन गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत की एका बाजूला राज्याच्या एकूण सगळं राज्य चालवत असताना ज्या पद्धतीने लाडक्या बहिणींच्या सगळ्या फायनान्शियल सगळा जो काही बर्डन आहे ते सगळं पूर्ण करता करता थोडीशी <clears throat> या कर्जमाफीमध्ये थोडा उशीर होतोय, परंतु निश्चितपणाने एकदा निर्णय शासन ज्या वेळेला घेईल त्यावेळेला तो सगळ्या शेतकऱ्यांच्या दृष्टीने हिताचा असेल किंवा त्या सगळ्यांना निश्चितपणाने दिलासा देणार. सरकार कर्जमाफीसाठी वेळ काढूपणा करते असं म्हणण्यापेक्षा ज्या पद्धतीने एकूण फायनान्शियल बर्डन आहे, शेवटी आपल्या खिशात दहा रुपये असतील तर त्या दहा रुपयाचे योग्य पद्धतीचं वितरण करण्याची किंवा नियोजन करण्याची जबाबदारी सुद्धा सरकारमधल्या प्रमुखांची आहे. सर्वच घटकांना न्याय द्यायचा आहे आणि दिला पाहिजे, पण त्याच्यासाठी थोडा.